हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, तर चला, आज आहे रविवार. आज रविवार आहे बरं का. आणि इकडं आहे ना अं, अं, सण आहे, एक एक सण आहे. सण म्हणजे क कोणचा सण आहे सांगते मी तुम्हाला. अं, जे ना हरियाणा हरियाली तीज, तुम्ही सर्च मारला ना तर तुम्हाला बरोबर दिसेल बघा तीज म्हणजे काय. तर इकडं हरियाली तीजमध्ये ना असे पतंग उडवतात त्या दिवशी. ज्या दिवशी तीज असते ना त्या दिवशी पतंग उडवतात. हां, तर आहे ना आज ते सण आहे आमच्या इकडं तीज, हरियाली तीज म्हणून हरियाणामध्ये. तर त्या दिवशी अं, काय काय बनवतात सांगते. अं, जास्त तर ब्रेड पकोडे बनवत्याल. अजून अं, ब्रेड पकोडे झालं, पकोडे झालं, पनीरची सब्जी झालं, पुरी झालं, असं भाज्या म्हणजे पनीरची सब्जी, पुरी, पकोडे तर बनणारच बनणार. हां, पकोडे म्हणजे अं, ब्रेड पकोडा. हं, ब्रेड पकोडा. आज माझी जरा तब्येत बरी नाही हा. माझं आहे ना हे नाक आहे ना सगळं बंद झालेलं आहे आणि हे हे सगळा चेहरा आहे ना न- असं वडून वडून धरल्यागत झालं आहे, कारण पाणी आहे ना चेंज झाल्यामुळं. त्या दिवशी गेली नव्हती का मी रोहनची रिंग आणायसाठी, तर त्याच्यामुळं आहे ना आज मला आहे ना दुखणं आल्यागत झालं आहे. हे चेहऱ्यावरनं सर्दी झाली थोडीशी. हम्म. तर जाऊ द्या. आणि मग आहे ना आज बनवायचे, प्रत्येक घरी आज पकोडे बनणार. हां, चाहे कसे का असेल पण पकोडे बनवायचेच बनवायचे. तर ते पकोडे बनवायचे चालले. हां, सण सुद्धा ते तर करणंच भाग आहे. हम्म, किती आजारी असले आणि काय जरी असले तरी आहे ना. तर आता पकोड्यामध्ये आता तुम्हाला दाखवते मी काय काय बनवते. आणि पकोडे बनवत्यात, हां ते पण राहिलं. ज्या दिवशी तीज असते ना हरियाली तीज, त्या दिवशी पकोडे बनवतात आणि प्रत्येक घरामध्ये पतंग खेळतात. पतंग पतंग खेळायचं असतो आजचा दिवस. आणि पकोडे बनवायचे आणि वरती छतवर जायचं, छतवर जायचं, टेरेसवर वर जायचं आणि तिथं पतंग पतंग चालतात. मोठे मोठे डी जे असं गाणे लावून, मोठे मोठे गाण्याचे साऊंड लावून लावून आणि मग ते पतंग खेळायचे, पकोडे खायचे, मस्त म्हणजे एन्जॉय करायचा. एक एन्जॉयमेंटचा हा सण आहे. हम्म. तर चला आता मी लय बोलली, दाखवते तुम्हाला थोडक्यात थोडकं थोडं थोडं दाखवते मी काय काय बनवते हां आज. चला तर मग तर चला मग दाखवते तुम्हाला आजची रेसिपी आपली. आजची रेसिपी आहे आपली मस्तपैकी वांग्याची भाजी, भरून वांग. हम्म. तर भरून वांग्यासाठी हे बघा मी घेतलेले आहेत शेंगदाणे, खोबरं, कांदा, अद्रक, लसण, हिरवी मिरची आणि गोलमिरी आणि लवंग, म्हणजे काळी मिरी आणि लवंग. हम्म. एवढं बरं का. हे बघा, हे बघा, हम्म, हे मसाला.
अच्छा, आज रेसिपीमध्ये वांग. दुसरी चीज म्हणलं तर, दुसरं वस्तू म्हणलं तर हे अर्धा किलो बेसन आहे, अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. तर आपल्याला बनवायचं आज इकडे आहे ना हरियाणामध्ये एक ते सण आहे तीज म्हणून, तर त्याच्यासाठी आज बनवतात काय ना काय. तर हे बघा मी बेसन घेतलेलं आहे अर्धा किलो, त्यासाठी ब्रेड घेतलेले आहेत. हे बघा ब्रेड पकोडा बनतात ना, तर ब्रेड घेतलेला आहे. तर हे ब्रेडमध्ये आलू पण घेतलेत मी भरायला. तर ब्रेड पकोडा आलू भरून आणि मग ब्रेड पकोडा बनवणार आहे मी. तर हे बघा बेसन, आलू आणि ब्रेड. तर संगच मग आपण हे बटाटा पण घेतलेला आहे चिप्स करून, कारण आपल्याला आहे ना बटाट्याचे तसल्या बटाटा भजी पण बनवायच्यात. आणि आपल्याला हे हिरवी मिरची मोठी असते बघा, तिखट नसते हे, ही पण मिरची आपल्याला भरून तळायची बेसनामध्ये. तर हे बे मिरचीचे भजी, बटाटा भजी, ब्रेडचे भजी आणि हां एवढं बनवायचे. तर चला आता दाखवते तुम्हाला, जेवढं होईल तेवढं मी दाखवणार. हां हां तर बघत राहा. हां हे काय इथं हे बसलाय ऋषी. ऋषी काटापिटी करून देतोय मला, कट करून.
हाय, या कटायला तुम्ही पण कट करायला, चॉपिंग करायला या तुम्ही पण, चॉपिंग करायला कट या.
काय कर कट करायला, कट करायला, काय करायला, चॉपिंग, चॉपिंग करायला या. आता नवीन नवीन शब्द ऐका ऋषूचे, चॉपिंग करायला या. तर चला आता दाखवते. आता हे पहिले मी सगळं तळून घेणार आहे, हे सगळं तळून घेणार आहे आणि मग पहिले तर भाजी बनवणार आहे, रोट्या बनवणार आहे, जे आपलं रोजचं आहे ते बनवणार आणि वेगळं काहीतरी म्हणलं तर आज ब्रेड पकोडे बनवायच्यात. तर चला हे बघा असं मस्तपैकी फ्राय करून घेतलेला आहे सगळा मसाला, कच्चा मसाला सगळा फ्राय केला आहे. तर ह्या फ्रायमध्ये सांगू का तुम्हाला काय काय टाकलं आहे? हे बघा, एक तर हिरवी मिरची, लसण, अद्रक, खोबरं, शेंगदाणे, कांदा, काळी मिरी, लवंग, हा बरोबर नाव घेतलं. तर हे सगळं सगळं फ्राय केलं बरं का मी. हा लसण अद्रकसुद्धा केलं आहे. तर आता हे सगळं फ्राय केलेलं मस्तपैकी मिक्सरमधनं काढते, मसाला तयार करते म्हणजे ह्याचा. हे बघा सगळं सगळं झालेलं आहे बघा असं. हे बघा लसणसुद्धा बघ कसा झाला आहे बघा. तर ह्या असा मसाला सगळा भाजून घ्या, एक नंबर टेस्ट लागणार. हां काहीच ठेवायचं नाही. तर चला आता मी तयार करते मसाला. तर चला हे का आता हे बटाटा आहे ना, शिज शिजवलेला बटाटा, त्यात आहे ना मीठ आणि लाल तिखट टाकून घेतलं. तर हे मिक्स करून घेते आम्ही ब्रेडमध्ये भरायसाठी. हां तर चला आपलं हे का हे थंड होस्तवर मसाला वांग्याचा तवर आपण बेसनचे पकोडे. तर आता मी बेसन घेतले, त्यात हळदी टाकली, त्याच्यात नमक टाकलं आहे आणि त्याच्यात टाकलं आहे मी मी लाल तिखट. आता हे आहे ना, आता हे आहे ना, हे जरा अजवाईन अजवाईन टाकून घेते. हे बघा, अजवाईन पण टाकली. आता हे मी आहे ना मिक्स करून घेते. हा, ब्रेड पकोडे बनवायसाठी. हा का ब्रेड पकोडे. तर आता हे मिक्स करते मी. हा, तर चला, हे बघा असं बेसन मस्तपैकी हे करून घेतलं. आणि बेसनामध्ये आहे ना खायचा सोडा टाकलेला नाही बरं का मी. खा घरी खायच्यात म्हणलं मग ते सोड्याने आहे ना नाही चांगलं नसतं जास्त सोडा खायचा, म्हणून मी खायचा सोडा टाकलेला नाही आहे. तर आता बेसन मी तयार केलेलं आहे, आलू पण मी तयार केल्यात. आता ब्रेड कट करते. हे बघा, हे ब्रेड आहेत. आता ब्रेड कट करते, तुम्हाला मी ब्रेड दाखवते आता कट करू ना. चला, हे बघा असे कट करून घेतल्यात मी खालीपर्यंत. हे बघा असा कट करायचा त्रिकोणी बरं का, त्रिकोणी कट केला. आता मी कढई ठेवते आता तळायसाठी. हे आता प्रोसेस पूर्ण झालेलं आहे. तर आता मस्तपैकी कढई ठेवून घेते आणि तेल टाकते त्यात राईचं. चला आता हे बघा कढई ठेवून घेतली आणि त्याच्यामध्ये मोहरीचं तेल टाकून घेतलं आहे. आणि आता हे चांगलं गरम होऊन देणार आणि मग तुम्हाला परत दाखवते पुढं. चला आता हे बघा तेल मस्त कडलंय बरं का. थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि मग टाकायचे बरं का पकोडे. हा, नाही तर काळे होऊनच निघतील बघा. <laughs> चला आता ब्रेड घेतलेला आहे आणि आता ह्या हे मसाला ह्याच्यात भरायचा बरं का. तर आता माझ्या हातात एका फोन आहे, पहिला मी भरते आणि मग दाखवते. हे का असा भरून घेतला हो का, आहे का. आता ह्याच्यावर आहे ना दुसरा सुक्का असाच ठेवायचा, भरायचा नाही बरं का तो. आता ह्याच्यावर तो दुसरा दाबायचा, थांबा दाखवते. हे बघा असा मस्तपैकी भरून घ्यायचा. हे बघा बटाटा. आता मी आहे ना हे बेसनामध्ये टाकणार आणि तेलात सोडणार. चला हे बघा असे तळायचे. ब्रेडमध्ये तुम्हाला सांगू का, जरा शिळे ब्रेड येते, म्हणजे ताजा ब्रेड पाहिजे, नाहीतर असे तुटतात बघा. आता हे तुटलं आहे तर जाऊ द्या, काही नाही फरक पडत. हे बघा असे ब्रेड पकोडा, हे बघा असा मसाला ते बटाटा भरून आणि असा ब्रेड पकोडा तयार करायचा. तर चला आता मी घेऊ का बनवून? घेते बनवून. हा, तर कसे वाटलं ब्रेड पकोडे ते सांगा. हे बघा, तर असं घरचं घरी तुम्ही बनवून खाऊ शकता विकतचं आणण्यापेक्षा. तर आज रविवारच्या दिवशी माझं असंच लई काम असतात. हे बघा, हे बघा, हे असं तळायचं चाललंय. तर आता मला वाटतंय मी सगळं झाल्याच्या नंतर दाखवते, तुम्हाला कळलं असेल मी कसा ब्रेड पकोडा बनवते, है ना. हां मग असे बघा.
तर चला आता अजून लई काम आहे आणि व्हिडिओ लई मोठा होईल. तर आता मी घेते बनवून पटापटा. अजून आपल्याला हिरव्या मिरचीचे, अजून कांद्याचे आणि अजून काय बटाट्याचे ते पण बनवायच्यात. तर चला आता हे बटाट्याचे बनवायला लागले मी. ब्रेड पकोडे तर झाले, हे बघा ब्रेड पकोडे तर तयार झाले. आता हे बटाट्याचे, हे बघा असे आता हे बटाट्याचे चालू केले आहेत बरं का. तर मला वाटतं आता हे व्हिडिओ आहे ना मी हे पकोडे दाखवूनच ठेवणार आहे. आणि जे आपला वांग्याचा आहे ना, हे बघा हे वांग्याचा, <coughs> माझी तब्येत पण नाही आहे बरी. आणि हे बघा हे मसाला, हे रेसिपी उद्या येईल तुम्हाला उद्या, कारण व्हिडिओ लय मोठा होईल मग. कारण पकोडे अजून मला दोन प्रकारचे झाल्यात आणि अजून दोन प्रकारचे बनवायच्यात. म्हणजे ब्रेड पकोडा झाला आणि बटाट्याचे चालू आहेत आता. अजून आपल्याला कांद्याचे बनवायच्यात, कांदा, आणि अजून मिरचीचे पण बनवायच्यात, मिरची पण आहे. तर चार प्रकारचे पकोडे तुम्हाला दाखवते मी आज तयार करून. बाकी वांग्याची रेसिपी उद्या. हां तर चला ब्रेड पकोडा झालेला आहे, बटाट्याचे ब हे पकोडे झालेले आहेत बटाट्याचे पण. आता बनवते मी हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या अशा कट करून घ्यायच्या हो का, थांबा दाखवते ह्या का, अशा अशा कट करायच्या मधनं, अशा कट करायच्या आणि ह्याच्यात बेसन भरायचं आता. आणि मग मिरच्याची भजी, मिरच्याची भजी हां आता तळते बघा हे सुद्धा. चला हे बघा अशा प्रकारे ह्याच्यामध्ये बेसन भरायचं, हे बघा असं पूर्णपणे भरायचं बेसन आणि मग तळायचे. बघा असे हे भजी आता तयार करते मी. तर चला हे बघा मिरचीचे भजी, बटाट्याचे भजी, ब्रेडचे पकोडे किती झाले, तीन प्रकारचे झाले का. आणि आता राहिलेत आपले कांद्याचे भजी. तर आता कांदा भजी बनवते. तर चला असं मस्त कांद्याला सुद्धा बेसन लावून घेतलेलं आहे. आणि आता हे आपले कांद्याचे पकोडे तयार व्हायला लागलेत. तर कसं वाटलं तुम्हाला आजची रेसिपी ते पण सांगा बरं का. हां कारण आता ही रेसिपी आहे ना मी बनवली, कारण आज तीज आहे इकडं, तीज असल्यामुळं बनवली. ना आपलं वांग राहिलं बघा, भरलेलं वांग. हे बघा ब्रेड पकोडे, कांद्याचे पकोडे, मिरचीचे पकोडे आणि बटाट्याचे पकोडे असे केलेले आहेत तयार.
तर चला, कसं वाटलं ते पण सांगा बरं का. हां, आणि ह्या का हे आपलं वांग उद्या रेसिपी येणार बरं का. हां, आता उद्या रेसिपी येईल, कारण पोरं बाहेर गेलती खेळायला, तिकडं पतंग दुसरीकडे गेलती, तर ते काय दाखवणार नाही. आता दुसरीकडचं काय दाखवू मी, इथं असते आपल्यावरती ह्याच्यावर टेरिसवर तर दाखवलं असतं की तीज कशी तयार कर म्हणजे कसं सा साजरा होतो इथं, ते मी खरंच दाखवलं असतं, पण आता पोरं बाहेर गेलती खेळायला, आज सुट्टी होती ना त्याच्यामुळं. तर मग ते एका मिरीला असं बनवलं म्हणजे सगळ्यांसाठी बनवावं लागतं. जिथं आता पोरं जातील खेळायला तिथं पण त्यांना पण तिथं जेवून आल्यात, ते खाऊन आल्यात. आता इथं पण आपल्या घरी येतील दोन तीन पोरं, त्यांना सुद्धा हे खाणं होईल. तर असं एका मिरीला मिळ मिळून साजरे करतात हा सण. तर अशा प्रकारे हा सण असतो. आणि अशा प्रकारे पकोडे असतात. काय मस्त कांद्याचे, मला कांद्याचे पकोडे आवडतात लई. असं कांद्याला बेसन लावायचं आणि तळायचे आणि मग पावासंग खायचे, लय मस्त लागतात. हिरवी मिरची तळलेली. तर चला, हे बघा अशा प्रकारे ना मी पकोडे बनवल्यात. हे बघा, हे तर आहेत बटाट्याचे पकोडे, हे आहेत मिरचीचे, हे आहेत कांद्याचे भजी. हां, तर हे असे आहेत बघा पकोडे. तर या तुम्ही सुद्धा सगळे. आणि हे आहेत आपले ब्रेड पकोडे. हां, ब्रेड पकोडे म्हणजे ते हे भरून ठेव केलेले, काय म्हणतात ते, बटाटा. तर अशा प्रकारे हे बघा हे पकोडे बनवले आहेत बरं का आज. तर कसे वाटले? तर चला, अजून पण लई काम आहे बरं का, खरंच लई काम आहे. हां, आपलं वांग्याची रेसिपी उद्या येईल बरं का ही. हां, आता ठेवलं आहे बरं का झाकून, कारण मला हे व्हिडिओ अपलोड करून दुसरा मग परत तयार करेन आजच बरं का, पण करेल दुसरा तयार. तर चला, आता लई राडा पडलेला आहे. हा, आता राडा काय दाखवत नाही, हा का सगळं राडाच आहे बघा, आहे का. काय करायचं, आज काम लय असतं ना, आज तर तब्येत पण थोडीशी काय साध्य आहे ना. थांबा मी घाम पुसते बरं का. हा, बॅक कॅमेरा करते ना माझ्याकडं. हाय, नमस्ते, राम राम. घाम बघा किती आलेला आहे, तुम्हाला काय दिसणार नाही, जाऊ द्या. तर अशा प्रकारे आज मी पकोडे बनवलेले आहेत. हां, अजून स्वयंपाक राहिलेला आहे बरं का पूर्णपणे, पण पहिला तुम्ही हे बघा आज, उद्या तुम्हाला भरून वांग, भरलेले वांग ते येईल रेसिपी. हां, तर आता मी पहिला हे अपलोड करते आणि मग ते रेसिपी तयार करते मी. हां, तर चला आता करते मेहनत, बघू देव परमेश्वर देईल का नाही का, तुमच्यासारख्याचा साथ आहे ना काय तर. तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी. पोरं काही इथं नाही आहेत, पोरं बाहेर गेलेली आहेत ना, तर त्यांना पण त्यांना पण खायचं आहे. आता ते पण येतील इथं, पण तिथं पण खाऊन आल्यात, इथं पण खाणार. तर आता येतील ते पतंग खेळून येतील. तर चला आता आज आहे ना हरियाणामध्ये हरियाली तीज असा सण असतो. तर आज हा सण असा तयार केलेला आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला ते पण सांगा बरं का. आणि काय माझं आहे ना आज काय बोलायला पण हे नाही आहे, खरंच सॉरी बरं का. पण बघा तुम्ही रेसिपी, तुम्हाला आवडेल. हां, बाय. घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी खुश राहा. आता लगेच मी अपलोड करते हो. हां.